नमस्कार, मी Pradnya Powale. ABP माझाची महाभारत यात्रा येऊन पोहोचली आहे देशाची आर्थिक राजधानी, महाराष्ट्राची राजधानी, देशाची शान असलेल्या Mumbai मध्ये. या Mumbai मध्ये क्रांतीची बीजं रोवली गेली. या Mumbai नं अनेक घडामोडी पाहिल्या. Mumbai स्पिरिटचं कौतुक अवघा देश सातत्यानं करत असतो आणि हीच Mumbai रंगलेली आहे सध्या निवडणुकांच्या रंगामध्ये. या Mumbai मध्ये एकूण 6 लोकसभा मतदारसंघ आहेत. 2019चा विचार केला तर या 6 लोकसभा मतदारसंघांपैकी 3 लोकसभा मतदारसंघांमध्ये भाजप आणि 3 लोकसभा मतदारसंघांमध्ये शिवसेनेनं विजय मिळवला होता. पण यावेळी परिस्थिती अत्यंत वेगळी आहे. राजकीय परिस्थितीमध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. राजकीय परिस्थिती ही पूर्णतः 180च्या कोनात बदललेली आहे. अजूनही जागा वाटपाचा तिढा काही ठिकाणी सुटलेला नाहीये. परिस्थिती अशी आहे की महाविकास आघाडीकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट हा 4 जागा लढणार आहे, तर काँग्रेसकडे 2 जागा आहेत आणि महायुतीचा जर विचार केला तर शिवसेना शिंदे गट एकूण 4 जागा लढवेल, तर 2 जागा या भाजपकडे असतील. अर्थात नेमकी लढत कशी होणार, कोणामध्ये होणार, नेमके कोण जिंकणार, या सगळ्या संदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे. आपल्यासोबत आहेत सचिन सावंत, सचिन अहिर, अतुल शहा आणि इतरही अनेक नेते. आपण चर्चेला सुरुवात करूया. सगळ्यात आधी काँग्रेसकडे येईन, सचिन सावंत यांच्याकडे येईन. कसं आहे, 6 पैकी 2 जागांवरती काँग्रेस निवडणूक इकडे लढवणार आहे, का 2 जागांवरती समाधान मानलं?
मला असं वाटतं की या देशामधला जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो या देशातली लोकशाही वाचवणं, संविधान वाचवणं. आणि ज्या वेळेला अशा एकंदर हुकुमशाही मानसिकतेच्या लोकांबरोबर लढायचं असेल त्यावेळेला सगळ्यांना एकत्रित घेऊन जाण्याची भूमिका ही काँग्रेस पक्षाची होती आणि त्यामुळे इंडिया आघाडीसारखं एक संपूर्ण देशव्यापी आपण गठबंधन केलं आणि त्यामुळे थोडाफार प्रमाणामध्ये त्याग करावा लागतो, असं काही हरकत
ते गठबंधनाच तेवढंच पक्का आहे.
निश्चितपणे. म्हणजे याच्यामध्ये आज सगळे
मला असं वाटतं की त्यांनी वर्षाताई गायकवाडना तिकीट का नाही दिलं ह्याचं पहिलं उत्तर द्यावं. संविधान वाचवता
तो म्हणून तर बोललो की या संदर्भामध्ये ज्या वेळेला हा निर्णय माझा
वर्षाताईंवरती झालेला अन्याय, बाबासाहेबांच्या समाजातून आलेली एक आमची लेक, तिला ह्यांनी त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम करायला पाहिजे होतं. आजही आम्ही सांगतो, वर्षाताईला तिकीट देऊन
दक्षिण मध्य Mumbai च्या जागेसाठी त्या आग्रही होत्या.
पहिलं बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक का झालं नाही याचं उत्तर द्या अजून. त्या ह्यांना काही ज्या या देशामध्ये वर्षाताईंना तिकीट मिळावं यापेक्षा या देशातलं बाबासाहेब आंबेडकरांनी रचलेलं संविधान टिकावं हे महत्वाचं मानतो आम्ही. आणि आज संविधान ज्या पद्धतीने धोक्यात आहे, 400 पार का म्हणताय ते?
400 पार या देशामधलं संविधान बदलण्यासाठी आहे, या देशातलं लोकशाही नेस्तनाबूत करण्यासाठी आहे. आणि ज्या पद्धतीने या देशातलं 10 वर्षाचं शासन चाललंय, जनसामान्यांना अधिकार राहिले नाहीत, जनसामान्यांचं आयुष्य त्या ठिकाणी उद्ध्वस्त होतंय, ज्या ठिकाणी खायला नाहीये लोकांना, अशा परिस्थितीमध्ये आज मटण आणि मच्छीच्या आपण त्या ठिकाणी बाप करतोय. त्यामुळे लोकांची दिशाभूल करण्याकरता मोठ्या प्रमाणामध्ये
म्हणजे काँग्रेसच्या राज्यात सगळं आलबेल होतं का आता तुम्ही म्हणताय?
आजही 10 वर्षापूर्वी अच्छे दिन होते असं जनता सांगेल.
30 वर्ष आम्ही ऐकतोय, 30 वर्षामध्ये संविधान कुठे गेलं?
काय झाले, काय परिस्थिती आहे सांगा. आज अच्छे दिनाचे एकच सेकंद, अच्छे दिनाचे स्वप्न आणणारे लोक आज ज्या वेळेला 2014 साली या देशातला पिठाचा भाव काय होता 20 रुपये, आज 40 रुपये झालाय. डाळीचा भाव काय होता 80 रुपये, आज 210 रुपये आणि आता आज अजून वाढलाय. दुधाचा भाव 30 रुपये आहे, 66 रुपये झाला.
70 वर्षापूर्वीचे भाव सांगा, 70 वर्षाच्या गेल्या 70 वर्षापूर्वी सांगा.
त्या ठिकाणी तेल 52 रुपयाचं 150 झालं, पेट्रोल 66 रुपयाचं 105 झालं, डिझेल 52 रुपयाचं 95 झालं, गॅस 410 रुपयाचं 1000 रुपयाचं झाला.
काँग्रेस राजवटीत
आणि जो काँग्रेस एक नंबरचा पक्ष होता तो काँग्रेस आता एक नंबरचा पक्ष नाही राहिला.
अगोदरपासून भाव झाला.
देशामध्ये सगळ्यांना एकच त्या ठिकाणी महत्वाचा विषय वाटतो की या देशातले लोकशाही टिकलं पाहिजे, संविधान टिकलं पाहिजे.
370 कलम
मोदीजी या देशामधले हुकुमशाही आणतायत, त्याच्या विरोधामध्ये जनता एकत्र येते. महाविकास आघाडी आली कशी आली?
संविधानात धोका काँग्रेस पासून आहे.
आज महाविकास आघाडीची स्थापना यासाठी झाली की लोकशाही वाचवण्यासाठी, आणि त्या दृष्टिकोनातून सगळेजण लढतोय, आम्ही एकत्र लढतोय.
काश्मीरला एक कायदा, काश्मीरमध्ये एक कायदा आणि उर्वरित भारताला एक कायदा. भारतामध्ये 2 कायदे आतापर्यंत चालवले. 370 कलम कोणी हटवलं? मोदीजींनी हटवलं. काँग्रेसच्या राजवटीमध्ये इतक्या वर्षामध्ये बाबासाहेबांनी संविधान आणलं, त्या संविधानाने देशामध्ये एक कायद्यामध्ये सगळ्यांसाठी एक कायदा लागू केला. आज काश्मीरमध्ये एक कायदा आणि उर्वरित भारताला एक कायदा, आजपर्यंत त्यांनी का नाही बोलले?
एकच गोष्ट सांगायची, आजच्या परिस्थितीमध्ये गेल्या 10 वर्षामध्ये एकच गोष्ट झाली, हिंदू धर्मामध्ये असं मानलं जातं की सगळे पापी पाप केल्यानंतर नरकात जातात. आताच्या परिस्थितीमध्ये सगळे पापी पाप केल्यानंतर, भ्रष्टाचार केल्यानंतर भारतीय जनता पक्षामध्ये जातात. आणि हे कुठे जाणार होते?
1977ला आणीबाणी, आणीबाणीत काय झालं?
चक्की पिसिंग, चक्की पिसिंग, चक्की पिसिंग.
आणीबाणीत काय केलं? आणीबाणी,
भाव झाले, चक्की पिसिंग, चक्की पिसिंग होतं की नाही? चक्की पिसिंग आता आहेत का?
आणीबाणी नाही, आणीबाणी
उपमुख्यमंत्री झाले.
अहो पण मुद्दा हा आहे, ऐका ऐका एक मिनिट, मुद्दा आहे, तुम्ही असं म्हणता की जे पापी आहेत ते सगळे भाजपत जातात, पण दुर्दैवानं जे भाजपत गेले, जे पापी होते ते आधी तुमच्याच सोबत होते की.
बोलतायत.
ना आरोप कोणी केला? आरोप कोणी केला?
तेव्हा त्यांना चालले.
आज 5 दिवसापूर्वी 70,000 कोटी रुपयाचा सिंचन घोटाळा केला, महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेचा घोटाळा केला, पंतप्रधान स्वतः म्हणाले.
हो, आज का बोलताय? त्यावेळेला बोलायचं ना,
आणि 5 दिवसानंतर भाजपामध्ये उपमुख्यमंत्री चक्की पिसिंग आता या ठिकाणी आटे दालचा भाव ते ठरवतात.
आज इकडे गेल्यावर बोलताय. जेव्हा होते बरोबर,
पण एक काळ असा होता की तुम्ही त्यांच्या मांडीला मांडी लावून सत्ता उपभोगत होतात की,
आजच्या परिस्थितीमध्ये आमचं एवढंच म्हणणं आहे,
तेव्हा तुम्हाला काही प्रॉब्लेम नव्हता.
आमचा हे बघा, तथाकथित आरोप कोणी केले?
चाललंय ना. 70,000 सिंचन घोटाळा नव्हता, बाकी नव्हता.
भारतीय जनता पक्षाने आरोप केले. चक्की पिसिंग कोणी म्हटलं? देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं.
भाजपची भूमिका जाणून घेते. सातत्यानं तुमच्यावर वॉशिंग मशीनचा आरोप केला जातो.
सारखा ढोंगी पक्ष नाही कोण.
आता हे म्हणतात, पण भारतीय जनता डिक्टेटरशिप आणली म्हणे. अहो काय तुम्ही इमर्जन्सी लादली या देशामध्ये, लोकांना आतमध्ये टाकलं. कालच आमचे राजनाथ सिंग बोलले, ते इमर्जन्सीमध्ये होते, त्यांच्या घरी मौत झाली, ते बाहेर पडू शकले नाही. असे अत्याचार काँग्रेसने केलेले आहेत. मोदीजींवर तर लोकांचा विश्वास आहे, म्हणून सलग 14, 19 आणि आता 24 मध्ये पण परत मोदींना लोक निवडून देणार आहे, कारण ट्रॅक रेकॉर्ड आहे 10 वर्षाचा आणि कामं बघा ना, लोकांना माहिती आहे. आणि आमचा मॅनिफेस्टो येतो आता, अभी तो ट्रेलर है, अभी आगे आने क्या क्या बाकी है. हे लोक हे सर्वांना कळते की भारतीय जनता पार्टीने किती NDAनी प्रगती केलेली आहे आणि त्या प्रगतीसाठी आज जे राष्ट्रवादी आणि आमचे शिवसेना आणि आम्ही बरोबर काम केलंय.
सचिन अहिर यांच्याकडे येते.
कसं आहे की 2014 साली नक्कीच त्यांना चांगलं काम ते करतील या अपेक्षेने लोकांनी निवडून दिलं. 2019 साली काय झालं हे आपल्याला माहीत आहे. वस्तुस्थिती अशी आहे की जे तुम्ही आश्वासन लोकांना देऊन निवडून आलेत, नंतर तुम्ही लगेच सांगता हे आश्वासन आहे, जुमले होते. 2 कोटी लोकांना रोजगार मिळणार होता, कुठे गेला? 15 लाख खात्यामध्ये येणार होते, काय होतं? महागाई जी वाढते आणि त्याला कोणीच बोलत नाही. दुर्दैवाने म्हणावं लागेल, भारतीय जनता पार्टीचे नेते आणि आपले सन्मान्य पंतप्रधान इकडे येतात आणि असणी नकलीचा वाद करतात. म्हणजे बाकीचे मुद्द्याला बगल द्यायची, दुसरे नेते येतात सांगतात 3 तिगडा काम बिगाडा. अरे Mumbai त आणि महाराष्ट्रात पण एक म्हण आहे की 3 13 9 12, म्हणजे तुमचे हे महाराष्ट्रातले लोक 12 वाजवल्याशिवाय राहणार नाही. त्याला कारण असं आहे की विकासाच्या मुद्द्यावर बोलत नाही. या Mumbai मध्ये यांनी सांगितल्याप्रमाणे 4 नाही, आम्ही 6च्या 6 सीट लढतोय, कारण महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्व उमेदवार निवडून आणले.
त्याच जागा वाटपावरून नाराजी पण आहे. वर्षा गायकवाड नाराज आहेत.
अजिबात नाही आहे. तुम्ही बघितलं असेल पूर्ण प्रचाराला लढलेले आहेत. आता राष्ट्रवादी म्हणते की बा इकडे वर्षाताईंना द्या, मग का नाही त्यांनी सीट मागितली Mumbai मध्ये? अरे त्यांच्या आहे त्या सीट्स त्यांना मिळत नाहीये, आहे त्या उमेदवार त्यांना आयात करून दुसऱ्या पक्षातून घ्यावं लागतोय. वरून हंटर वाजवलं तर लगेच वाघ सांगताय हा द्या, काय पाहिजे तुम्हाला. ही पण वस्तुस्थिती आहे. आणि ज्यांनी शाश्वत
असे हंटर मातोश्रीवरून पण अनेकदा वाजलेले आहेत.
धर्म जे पाळणार सांगितलं, अविवाहित राहू आणि सरकार अविवाहित राहू, पण आम्ही NCP बरोबर जाणार नाही असं म्हणणारे आज त्यांच्याबरोबर मांडीला मांडीला लावून.
एक असं आहे, महाविकास आघाडीचे
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. NCP बरोबर जाणार नाही असं म्हणणारे मांडीला मांडी लावून बसतात. बाळासाहेबही म्हटले होते की मी माझं दुकान बंद करेन पण काँग्रेस सोबत जाणार.
साहेबांनी हेही म्हटलं होतं की या कमलाबाई बोलतील तसं चालणार नाही आणि कमलाबाई बोलतील तसे वागणार हे होणार नाही, हेही सांगलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी हिसका दाखवावा लागतो. अरे 40 आमदार नाही, सर्व आमदार गेले असते ना तरी जनता आमच्या बरोबर आहे. तमाम मराठी माणसाने या महाराष्ट्रातली जनता आपल्या बरोबर आहे, म्हणूनच आज आम्ही इकडे.
बरं, मराठी माणसाचा तुम्ही सातत्यानं उल्लेख करता. Mumbai मध्ये 25 वर्ष शिवसेनेची सत्ता राहिली आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची सत्ता राहिली आहे. काय परिस्थिती आहे सध्या मराठी माणसाची Mumbai तली?
मराठी माणसं सुरक्षित आहेत. मराठी माणसांच्या जीवावरती महानगरपालिका ताब्यात गेल्यानंतर किती चोख रीतीने चाललं हे. आज ह्यांच्याकडे 2 वर्ष झालेत महानगरपालिकेची निवडणुका घेतली जात नाही. 6,000 कोटी रुपयाचा फंड देशाचे पंतप्रधानाच्या हस्ते उद्घाटन केलं कॉन्क्रिटीकरणचा, आज तेच टेंडरवरती दंडात्मक रक्कम लावली गेली, वर्षभरामध्ये नाही. मग विकासाचा मुद्दा करायचा, मला सांगा ना, केंद्र सरकारने सातत्याने अन्याय करायचं, सरकार कोणाचा असू दे, या Mumbai वरती का अन्याय झालेले आहेत? कोट्यवधी रुपये या दक्षिण Mumbai तून मिळतात, किती परतावा मिळालेला आहे, किती विकासचे कामं केलेली आहे. ट्रान्स हार्बर लिंक आम्ही आणलं, कोस्टल रोड आम्ही बनवलं. 2000 साली ज्यावेळी देवेंद्रजींच्या हस्ते उद्घाटन झालं, देवेंद्रजीच्या हस्ते उद्घाटन झालं, 2019ला काम चालू झाला.
अहो, कोस्टल रोड कोणी बनवला? कोस्टल रोड देवेंद्रजींनी, आणि देवेंद्रजींनी जाऊन कोस्टल रोडच्या सर्व परवानग्या सगळं नाही.
अहो 2001 फक्त नारळ फोडला,
मला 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 आजही म्हणायचं आहे की जर हे सगळे मुद्दे चर्चेला का, हेच मुद्दे चर्चा करा ना, भावनिक मुद्दे काय घेता? 370 कलम आता दिसलं, सगळा भ्रष्टाचार
अनेक कामं ठप्पही झाली,
इतक्या दिवसात 300
जवान शहीद होत आहेत ना, जाऊन बघा काश्मीरमध्ये परिस्थिती काय.
विकास पण तेवढाच होतो. मी सचिन सावंत,
पहिली गोष्ट, महाविकास आघाडीची जागा वाटप झालंय, यांचं अजून झालेलं नाही. आणि भ्रष्टाचाराच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर आज Mumbai लुटण्याचं काम या सरकारने केलंय. आज मी आलो होतो, कोस्टल रोड बंद आहे. ऐका, कोस्टल रोड बंद आहे. का कोस्टल रोड बंद आहे? तिकडे आता त्या ठिकाणी खड्डे पडले. लक्षात घ्या, या देशामधला सगळ्यात जास्त भ्रष्टाचार कोणी केला असेल तर तो भारतीय जनता पक्षाने केला, इलेक्ट्रल बॉन्डच्या रूपानं. चंदा दो धंदा लो कोणी आणलं त्या ठिकाणी? ईडी सीबीआयचा वापर करून इंडस्ट्रियलिस्टला आतमध्ये टाकायचं आणि त्यांच्याकडनं त्या ठिकाणी घ्यायचं इलेक्ट्रल बॉन्ड आणि मग त्यांना सोडून द्यायचं. ही कोणी आणली? म्हणजे सरळ सोट त्या ठिकाणी एक्स्टॉर्शनचं रॅकेट चाललंय या देशात.
एक मिनिट,
नाही, महत्वाचं आहे की फक्त बीजेपी फक्त मतं मागत नाहीये, ते तुमच्या डोक्यानी पण खेळतायत. काय खावं, कुठचा धर्म पाळावं, कुठची भाषा करावी, कशा वागावं, ह्याच्यावरती आणतात. ही हुकुमशाही नाही का? ज्या बीफ बंदीवरती करतायत त्या अलाना कंपनीकडनं इलेक्शन बॉन्डमध्ये कोटीवधी रुपये घेतले,
यांना कळत नाही. फक्त विकास. हे तो 100 चुहे खाके बिल्ली हज पर चली, हे सगळ्या बदनामी करतात. हे सगळे 100 चुहे खाऊन गेलेत. आता फक्त विकास, विकास आणि विकास, विकासाच्या मागे.
दोन दोन पक्ष फोडावे लागले आणि मला इकडे यायला हे इकडचे भारतीय जनता पार्टीचे मोठे नेते.
आणि मोदीजींनी जे काम केलेलं आहे ते सर्वांना माहिती आहे.
मला एक काँग्रेसला प्रश्न विचारायचा आहे. मी खाली येते, मला फक्त एक काँग्रेसला प्रश्न विचारू दे, मग मी खाली येते. त्यांनी काय केलं, त्यांनी काय नाही केलं हे सांगत असताना आपण हे दुर्लक्षित नाही करू शकत की काँग्रेसला प्रचंड मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. बाबा सिद्दीकी जातात, मिलिंद देवरा जातात, वर्षा गायकवाडांची नाराजी आहे, अशोक चव्हाण जातात, अशा संजय निरुपमांची तर तुम्ही हकलपट्टी करता.
काय म्हणजे काँग्रेसची ही भीषण परिस्थिती एवढी वाताहत होतीये?
दोन दिवस ऐका ऐका, 2 दिवस ईडी सीबीआय आमच्याकडे द्या, भारतीय जनता पक्ष नेस्तनाबूत झाल्याशिवाय जाणार नाही. हे सगळे पळून येतील. 2 दिवस, फक्त 2 दिवस, 2 दिवस ईडी
त्यांचं असं म्हणणं 70 वर्ष तुमच्या हातात होतं तेव्हा काय?
वापर केला नाही ना, म्हणून तगत होते. भारतीय जनता पक्ष तगला याचं कारण आहे आम्ही इथे लोकशाही त्या ठिकाणी वाचवली. आज ज्या पद्धतीने लोकशाही,
नाही, आज हे मुद्दे घेऊन येत आहेत. मी म्हणतो आज तर तुमची चांगली संधी होती आहे ना विकासाची.
अच्छा, मला एक गोष्ट सांगा,
नहीं, देशाचा इतिहास है कि जो देश के साथ रहेगा वो आजादी को साथ देगा, जो भाग के जाने का काम करेगा वो संघ का साथ देगा. प्रश्न असा आहे की ईडीच्या बद्दल होते, गजानन कीर्तिकरजी काय बोलले सांगा ना.
ज्या संघावर तुम्ही टीका करताय, ज्या संघावर तुम्ही टीका करताय, ज्या संघावर तुम्ही टीका करताय त्या संघाचे गोडवे खुद्द उद्धव ठाकरेंनी पण गायलेले आहेत, संघ शिस्तीचे गोडवे गायलेले आहेत.
स्वतंत्राच्या वेळी कुठे होते हाही प्रश्न येतोय ना.
नाही, आपण इतिहासात नको जाऊया, इतिहासात नको जाऊ.
पहिली गोष्ट, ज्या पद्धतीनं आज या देशामधलं वातावरण खराब करण्याचं काम मोदीजींच्या शासनामध्ये झालं ते कधी झालं नव्हतं. या देशातल्या सगळ्या संस्थांना बटीक करण्याचं काम केलंय, न्यायालय त्या ठिकाणी दबावात आणण्याचं काम केलंय, सगळं माध्यम दबावात आहेत. ही
अच्छा सचिन सावंतजी, मला एक गोष्ट सांगा, जागा वाटपामध्ये उद्धव ठाकरेंचा अट्टहास महाविकास आघाडीला मारक ठरतोय का?
पहिली गोष्ट, मला आमचं झालं जागा वाटप, ह्यांचं कुठे झालं? अरे हा प्रश्न आहे ना, उमेदवार इथं उमेदवार नाही, लक्षात घ्या. ह्यांची अवस्था
जागा वाटपाचा काय तिढा आहे? बहुतांश जागांवरती तुमचा उमेदवार नाही.
नाही नाही, होऊन जाणार ना. आपल्या Mumbai मध्ये 20 तारखेला निवडणूक आहे मेमध्ये, आणि आता प्रचार चालू आहे, सगळं झालेलं आहे. आज उद्यामध्ये त्या सगळ्या सीट अनाऊन्स होतील. पण काँग्रेसवाल्यांची मला कीव होते, त्यांची काय परिस्थिती झाली आहे, त्यांना सगळे डिक्टेट करतात, हे बरोबर नाही आहे. 40 सीट त्यांच्या आता 4 वर येतात की नाही, कारण लोकांनी मोदीजींचा विकास पाहिलेला आहे, मोदीजींना जे काम केलेलं आहे ते पाहिले आहे, म्हणून लोक मोदीजींच्या बरोबर आहे. आणि अबकी बार 400 पार.
तुम्ही निरुपम यांची हकालपट्टी केलीत, त्याच्यासाठी दबाव होता
नाही, दबावाचा विषय नाही तो.
का केली?
आमच्या नेत्यांनी मिळून तो निर्णय घेतला आणि एकंदरच भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये लढणं ही प्राथमिकता आहे, देशाची लोकशाही वाचवण्यासाठी प्राथमिकता आहे आणि त्यासाठी सर्वस्वाचा त्याग करण्याची तयारी ही काँग्रेसच्या आणि प्रत्येक महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी ठेवली पाहिजे, ही आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. त्यानुरूप तो निर्णय घेतला गेला. प्रश्न असा आहे की आजच्या परिस्थितीमध्ये आमचे निर्णय आम्ही घेतो. या ठिकाणी यांच्या पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस जे अजितदादा गट आहे किंवा एकनाथ शिंदेचा गट आहे त्यांचे निर्णय ही महाशक्ती घेते, लक्षात घ्या. खरं भावना गवळी आज प्रेस कॉन्फरन्स घेत आहेत, लक्षात घ्या. ह्यांचे जे खासदार निवडून आलेले त्यांनाही मग त्या ठिकाणी सीट मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे आज आम्हाला रिक्षा म्हणतात, ह्यांचा तो जुगाड आहे, जुगाड, लक्षात घ्या. ईडी सीबीआय मागे ठेवायचे आणि यांना बसवायचं. ईडी सीबीआय बाजूला गेले तर अजितदादा पटकन पळून जातील.
ठीक आहे, मी सचिन अहिर यांच्याकडे येते.
मी सचिन अहिर यांच्याकडे येते. कसं आहे, ऐका ना, कसं आहे की उद्धव ठाकरे किंवा ठाकरे कुटुंब हे सातत्यानं मातोश्रीवर बसून सत्तेचा रिमोट कंट्रोल हातामध्ये ठेवणारं कुटुंब म्हणून ओळखलं गेलं. आता निवडणुका जवळ आल्यावर उद्धव ठाकरेंना सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य रेल्वेनं प्रवास करणारा माणूस आठवला आणि आता पब्लिक ट्रान्सपोर्टमधून प्रवास करायला लागले.
त्यांनी ही गरिमा कधी सोडली नव्हती. कोविडमध्ये जे त्यांनी काम केलं ना, काही लोक सांगतायत घरी बसून, देशाचे पंतप्रधान पण आले नव्हते. कुटुंब प्रमुख म्हणून ही त्यांना पदवी लोकांनी दिली, स्वतःहून घेतलेली नाही आहे. कामाची जर गोष्ट करायची असेल तर काय त्यांनी केलं हे म्हणण्याचे मला बोलायची गरज नाही. माझं म्हणणं आहे की विकासाच्या मुद्द्यावर बोला ना. Mumbai मध्ये किती कोटी रुपये दिले तुम्ही या 2-2.5 वर्षामध्ये? कोविडमध्ये तुम्ही तर आमच्यावरती केलं. आज सर्वात जास्त Mumbai टॅक्स, गुजरातमध्ये सर्व उद्योग जात आहेत, त्याच्याबद्दल का बोलत नाही? फॉक्सकॉन उद्योग, ड्रग पार्क सर्व झालेले आहेत. किती तरुणांना रोजगार दिला त्याच्याबद्दल का नाही? इन्फ्रास्ट्रक्चर या सेंट्रल गव्हर्नमेंट किती दिलं? ह्यांचाच एक BJPचा उमेदवार सांगतोय झोपडपट्टी आम्हाला Mumbai च्या बाहेर करायची आहे. हे मूळ Mumbai च्या झोपडपट्ट्यामध्ये इकडे इकडे
म्हणजे झोपडपट्टीचा विकास करायचा नाही,
बाहेर करून करायचं आहे, नाही करायचं आहे आम्हाला.
म्हणजे झोपडपट्टी आहे तशी ठेवायची, त्यांचं राहणीमान आहे तसं ठेवायचं,
झोपडपट्टी आहे त्या जाग्यावरती त्यांना हक्काची घरं द्यायचे, बाहेर जाऊन आम्हाला
त्याच्यासाठीच धारावी पुनर्विकास प्रकल्प आणला जातो.
नाही. धारावी कोणाला दिली? फक्त आपल्या
धारावीकरांना तिकडे हक्काची घरं मिळणार आहेत.
विकास करायचा आहे त्या जागेवर करा ना, तयार आहेत लोक.
माझा प्रश्न असा आहे की रोजगाराचा मुद्दा या लोकांनी उपस्थित केला. नवनीत राणा ज्यावेळी हनुमान चालिसा म्हणायला आल्या होत्या, त्या आजींच्या नातवासाठी उद्धव ठाकरेंनी काय केलं? रोजगार मिळवून दिला,
एक नाही 2 वेळा त्यांच्याकडे गेलेले, रोजगार दिला.
रोजगार दिला,
श्रद्धा जाधव म्हणून आमच्या माजी महापौर आहेत, ते त्यांच्या संपर्क राहून त्यांना रोजगार देण्याचं काम चालू आहे, दिलाय.
चालू आहे, दिला नाही अजून.
और विचारा
बेरोजगारीच्या प्रश्नावरती ते ह्यांना तोंड दाखवायला जागा नाही. 2 कोटी रोजगार प्रतिवर्षी देणार असं मोदी म्हणाले. आजची परिस्थिती अशी आहे की सगळ्यात मोठी संस्था IIT Mumbai गेले 2 वर्ष 36% लोकांना, IIT शिकलेल्या ग्रॅज्युएट झालेल्या लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळत नाही, हा रिपोर्ट आहे. आणि बेरोजगारीच्या संदर्भामध्ये सगळ्यात मोठं त्या ठिकाणी लोकांचा आक्रोश आहे, देश पातळीवर आहे की रोजगार मिळत नाहीत. Mumbai तले, महाराष्ट्रातले रोजगार ते घेऊन गेले, वित्तीय सेवा केंद्र त्या ठिकाणी नेऊन गेले, सगळे घेऊन जात आहेत रोजगार. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये युवकांच्या हातामध्ये काम नाही, त्यामुळे त्यांना हातामध्ये दगड देत आहेत, विद्वेष शिकवत आहेत. त्या
नमो रोजगार मेळावा तर खूप मोठ्या प्रमाणात आयोजित केला जातो.
हे तर नाटक आहे, इव्हेंटबाजी करणं. वस्तुस्थिती काय आहे की या 45 वर्षातली देशामधली सगळ्या जगामधली सगळ्यात जास्त बेरोजगारी या भारतामध्ये आहे.
देशाला 5व्या आपण जागतिक स्तरावरती आपण जाणार आहोत असं म्हणतायत. एका बाजूला सांगता 80% लोक, 80 कोटी लोकांना आम्ही तांदूळ देतो, म्हणजे ते दारिद्र्य रेषेखाली आहेत. आणि मग देश प्रगती चाललेली 5% झाले,
हो ना, तुम्ही तर तो आम्ही 22 कोटी लोकांना घर, घरमध्ये नल, नल, गॅस, मुद्रा योजना, आयुष्यमान भारत, यांना काय माहिती आहे?
मी शेवटची तुमची प्रतिक्रिया घेते, कार्यक्रम वाइंड अप.
हा जो कार्यक्रम आहे ना, हा कार्यक्रम मला वाटतं की स्थानिक मुद्द्यावर लढला पाहिजे. हे भारताचे मुद्दे घेऊन लढतायत. माझं मत ह्या लोकसभा मतदार क्षेत्रामध्ये कार्यक्रम आहे, इथले स्थानिकांचे प्रश्न, स्थानिक डेव्हलपमेंट, कोळीवाड्याचे प्रश्न का नाही ह्यांनी विषय काढला? ह्यांनी काढायला पाहिजे होता.
निवडणूक लावा, महापालिकेची निवडणूक लावा, घाबरता का?
बघतायत नितीन गडकरीच्या माध्यमातून कुलाब्यापासून सायनपर्यंत बीपीटीच्या क्षेत्रातल्या ज्या इमारती आहेत त्याकरता आदरणीय नितीन गडकरी साहेब कित्येक वर्षात प्रश्न मांडतायत. ह्यांच्या सरकारच्या काळात का नाही यांनी हा विषय मांडला? बीपीटीच्या जागेवर इतके कित्येक इमारती आज पडायला झाल्या आहेत. Mumbai शहरामध्ये सेजच्या जवळजवळ 16,500 इमारती त्या ठिकाणी जुन्या इमारती पडतात, त्यांच्या टेनंटना हे लोक मुलुंड आणि बोरिवलीला पाठवतात, तेव्हा हे बोलत नाही स्थानिकांवर अन्याय झाला. आज कोळीवाड्याचा प्रश्न काढतायत, आज BIT BDTचे प्रश्न हे लोक का विषय बोलतात?
बीडीडी चाळीचा मुद्दा कोणी सोडवला?
बीडीडी चाळीचा आम्ही सोडवला. विचारा जाऊन बीडीडी चाळीकरांना, बीडीडी चाळीकरांना जाऊन विचारा कोणी सोडवला. आणि त्यांनी जर सांगितलं नाही की आम्ही सोडवलं नाही तर आम्ही त्या एरियामध्ये जाणार.
देवेंद्र
फडणवीसने केलं बीडीडी सगळी जे कामं आहेत Mumbai च्या विकासाची, त्यांचं अजिबात
काम बीडीडी चाळीचा उद्धव
मुंबईकरांचे मुद्दे अत्यंत महत्वाचे आहेत, पण सध्याचा जे सगळं वातावरण आपण पाहतोय, अस्मिता खूप जास्त टोकदार झालेल्या आहेत. अर्थात रस्त्यांच्या कंत्राटाचा मुद्दा महत्वाचा आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका घोषित झाल्या नाहीत, त्या झाल्या नाहीत, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. रोजगाराचा मुद्दा इथल्या तरुणांचा महत्वाचा आहे. मराठी माणसाचा प्रश्न महत्वाचा आहे. Mumbai चं सत्ता केंद्र अबाधित राहणार का, हाही महत्वाचा मुद्दा आहे. एकूण 6 लोकसभा मतदारसंघ आहेत, विस्तीर्ण असा भूभाग आहे आणि अर्थात त्यावरचे लोकांचे प्रश्नही तेवढेच महत्वाचे आहेत. मुंबईकरांचं नेमकं काय म्हणणं आहे, मुंबईकरांचं केडर काय सांगतंय, उद्धव ठाकरेंसोबत असलेली सहानुभूती उद्धव ठाकरेंना या निवडणुकीमध्ये Mumbai मध्ये तारणार का, हा महत्वाचा प्रश्न आहे. 4 जूनला चित्र स्पष्ट होईल. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा ABP माझाची महाभारत यात्रा, रामेश्वरम ते अयोध्या. कॅमेरामॅन प्रशांत मानेसह मी Pradnya Powale, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.